महाराष्ट्रात पहिल्यांदाच एक नवीन प्रयोग या शहराच्या विकासासाठी सगळ्यांनी मिळून एकत्र या ठिकाणी केलेला आहे. कणकवलीतल्या सर्व सुज्ञ नागरिकांना आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो, 5 वर्ष एक वेळ संधी, निलेश राणे साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली विकास काय असतो हे बघण्यासाठी आपण सगळ्यांनी एक संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. आज काम करत असताना किंवा लोकांमध्ये जात असताना मधल्या काळात लोक भयभीत होते, कुठल्या विधानावर लोक बोलताना घाबरत होते, परंतु ज्यावेळी आमदार निलेश राणे या ठिकाणी आले आणि त्यांनी कोणावरही टीका न करता जे लोकांना एक संबोधित, इथल्या कार्यकर्त्यांना संबोधित केलं, त्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे आज इथल्या कार्यकर्त्यांमध्ये एक वातावरण तयार झालेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या वातावरणाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक भागात, प्रत्येक वार्डमध्ये जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय आणि लोकांचा उत्कृष्ट पाठिंबा या सगळ्या प्रचाराच्या माध्यमातून या ठिकाणी मिळतो. निलेश राणे यांनी मालवण आणि कुडाळसाठी जे मॉडेल तयार केलं विकासाचं, तसंच एक मॉडेल कणकवली शहरासाठी करायचा आणि त्याचासुद्धा निलेश राणेंच्याच मार्गदर्शनाखाली येणाऱ्या 2 दिवसात ह्या मॉडेलमध्ये आम्ही काय करू या शहरासाठी हे लोकांना सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. तर शेवटी बघा की कणकवली हे शहर हायवेवरचं शहर आहे आणि तर डेव्हलपमेंटला अतिशय चांगल्या प्रकारची संधी आहे. 2 नद्या आहेत, 2 नद्यांच्या मध्ये वसलेलं शहर आहे. भालचंद्र महाराजांची पुण्यभूमी या ठिकाणी आहे आणि ज्या पायाभूत सुविधा आहेत, नाट्यगृह चांगले असलं पाहिजे, दुर्दैवाने ते इथं नाही आहे.
एक चांगली गार्डन या ठिकाणी असली पाहिजे, कारण ज्यावेळी बऱ्याच आम्ही जे पेन्शन लोकांना आज भेटतो त्यांची मागणी आहे की आम्ही कुठं जायचं, आम्ही ह्या वयात आम्ही रिटायर झाल्यानंतर आम्हाला कुठे जाऊन एखाद्या गार्डनमध्ये बसायचं आहे तर अशी सोय कणकवली शहरात नाही आहे. गार्डनचा या ठिकाणी विचार निश्चितपणे करायचा आहे. तसंच आम्ही आत्ता शिवाजीनगरात होतो सकाळी, तिथलीच काही पेन्शन मंडळी म्हणली की तुम्ही आता इथे बसलात, एक 10 मिनटं इथे बसून दाखवा. डासांचा जो पूर्णपणे फैलाव होता, त्यांचं म्हणणं जे नगरपालिका प्रशासनाने हिची जबाबदारी घ्यायला पाहिजे होती ती घेतली जात नाही आहे. तर आम्हाला ड्रेनेज सिस्टीम म्हणजे एक प्रयोग मी माझ्या आमदार फंडातून पहिले पैसे इथल्या ड्रेनेज सिस्टीमसाठी दिले होते, पण दुर्दैवाने मागच्या काही वर्षात ते पुढे गेलेलं नाही आहे. पण ड्रेनेज सिस्टीम चांगली या ठिकाणी उभारायचं आहे. आज आपण बघतो IPLमधून नवीन नवीन मुलं आज आपल्याला खेळताना दिसत आहेत. आपली इथे मोठ्या मोठ्या स्पर्धा या ठिकाणी होते, का तर चांगलं स्टेडियम या ठिकाणी उभं करायचं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या मूलभूत सुविधा ज्या आहेत ह्या कणकवली शहराला एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि आदरणीय आमचे संपर्कमंत्री उदय सामंत असतील, आदरणीय निलेश राणे साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून, खासदार तर आमचे राणे साहेब आहेतच, पण ह्या सगळ्यांच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं विकास या शहराचा करायचा आहे. त्यामुळे शहरवासियांनी आम्ही विनंती केली की 5 वर्ष संधी ही आमची शहर विकास आघाडीला या ठिकाणी द्या आणि म्हणून आम्ही सर्वजण सगळ्या लोकांच्यापर्यंत जाण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. आज हे सगळं करत असताना मी असा दावा करणार नाही की पूर्वीमध्ये इथे काय झालं नाही झालं असं नाही दावा करणार. शेवटी सत्तेमध्ये समोरची पण मंडळी आहेत, काही प्रस्ताव त्यांनी पण आणले आहेत, पण माझ्या माहितीप्रमाणे 36 आरक्षणं वेगवेगळी या ठिकाणी आहेत. ही आरक्षणं डेव्हलप करणं निदान वर्षाला किमान 3-4 आरक्षणं तरी डेव्हलप व्हायलाच पाहिजे होती. आणि जर इच्छाशक्ती असली तर काय करू शकतो, तर ते उदाहरण वेंगुर्ला आहे. कोणाच्या ताब्यात असू देत नगरपालिका, पण तिथे बघा सगळ्यात जास्त जिल्ह्यातली गार्डन ही वेंगुर्ल्यामध्ये आहे. तिथलं नाट्यगृह बघा, तिथलं शॉपिंग कॉम्प्लेक्स बघा, तिथलं ब्रिटिश काळापासून पोर्तुगाल काळापासून जे व्हेज मार्केट, फिश मार्केट शहरात आहे.
ती कशा पद्धतीची बघा, ते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं. आज इतक्या सगळ्या चांगल्या सुविधा आणि सगळ्यात चांगली अजून एक बाब त्या सगळ्या लोकांनी केली. तिथल्या नागरिकांना पण धन्यवाद आहेत, तिथल्या प्रशासनावर धन्यवाद आहेत आणि जे सगळ्या पक्षाचे नगरसेवक होते त्यांनी पण सगळ्यांनी साथ दिली की तिथली कचऱ्याची जी सुविधा होती त्याच्यावर त्यांना असंख्य प्रकारची बक्षिसं त्या ठिकाणी मिळाली. म्हणजे त्या डेपोमध्ये आपण जाऊन आरामात जाऊन जेवू शकता, म्हणजे कुठला वास नाही, कुठला लोकांना त्रास नाही, त्याच्यातून उत्पन्न आणण्याचं काम पण त्यांनी केलं. शेवटी ही सगळी इच्छाशक्ती असणाऱ्याचं काम त्या ठिकाणी आहे आणि म्हणून तिथे चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी होऊ शकलं. अजून एक बघा, अजून निलेश राणे साहेबांना एक वर्ष पूर्ण झालं नाही. त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी मी सांगत नाही, त्यांनी अनेक पैसे नगरविकासाकडून आणले, कुडाळमध्ये आणले, मालवणमध्ये आणले. सगळ्यात ठळक म्हणजे मालवणचं नाट्यगृह जे होतं ते आधुनिक करावं, चांगलं करावं. मामासाहेब ओरेकर नाट्यगृह म्हणजे पूर्वी होतंच, पण त्याच्यात कुठल्या सुविधा नव्हत्या आणि म्हणून तिथे एक चांगल्या प्रकारचं नाट्यगृह करण्यासाठी 13 कोटी रुपये त्या नाट्यगृहासाठी मंजूर करून आणले. तसंच बघा की हायवेपासून जो MIDCकडे जाणारा रोड आहे, रस्त्यावरचा वेंगुर्ला रोड आहे, तिथं बघितल्यानंतर, तिथल्या लाईट बघितल्यानंतर रात्री आपल्याला वाटत नाही की आपण कुडाळमध्ये आहोत असं. म्हणजे आज शहराचा कायापालट होण्याला सुरुवात झाली. पहिल्या वर्षात जर एवढं काम निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असेल तर अशा माणसाच्या हातात शहर दिलं पाहिजे. त्यांचं जे एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांचं सभागृहातलं कामकाज, त्यांनी त्या ठिकाणी असलेलं सगळ्या कामाबद्दल आवड, पक्षाबद्दलची ओढ. बघा आपण बघितलं की आता एकदा जबाबदारी पार्टीने टाकल्यानंतर मालवणमधली आपली निवडणूक असताना सुद्धा इथे आम्हाला त्यांनी वेळ दिला, इथं लोकांशी बोलणं, कार्यकर्त्यांशी बोलणं आणि कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संघटना बांधणं हे त्यांचं कौशल्य आहे. आणि म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला ही सगळी शहरं आहेत ही चांगल्या प्रकारची डेव्हलप या ठिकाणी करायची आहेत. आणि हे नुसतं तोंडाने नाही की अतिशय चांगलं काम. मी आज भालचंद्र बाबांच्या पुण्यभूमीत या ठिकाणी बोलतोय. शेवटी इथं आपल्याला खोटं बोलता येत नाही, कारण शेवटी इथे स्थानिक आपण राहत असताना ह्या सगळ्या विकासावर चांगल्या प्रकारची चर्चा व्हायला पाहिजे. जे या ठिकाणी काही लोक सत्ताधारी लोकांना जो त्रास देत आहेत या गोष्टी मी आज बोलणार नाही, लोकांना माहिती आहे, लोक आज बोलायला लागलेत कुठे काय झालं, कुठे काय झालं, कसं काय इथल्या परवानग्या मिळतात, याच्यावर मी आज बोलणार नाही. पण हळूहळू लोकच स्वतः तुमच्याकडे बोलतील. तुम्ही ज्याही लोकांपर्यंत जाल किंवा तुम्ही ज्याही लोकांच्या मुलाखती घ्याल त्याही तुम्हाला समजतील. आज भीती ते छायेखाली आहे, बोलल्यानंतर मग माझं काय होईल, माझी परवानगी कुठली अडवणार, माझं कुठलं अमकं अडवतील, ही परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणूनच आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र राहून ह्या शहराचा एक रोडमॅप बनवलेला आहे, तो लवकरच तुमच्यासमोर येईल. आणि त्या दृष्टिकोनातून शहराला भविष्यात लागणाऱ्या ज्या काय मूलभूत सुविधा आहेत ह्या देण्यासाठी आमचा प्रयत्न या ठिकाणी राहील. आम्ही कोणालाही टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्हाला काय करायचं आहे हे या ठिकाणी सांगण्याचा मी प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.